ISTEXT, ISNONTEXT या फॉर्म्युलाचा वापर करायला शिका. त्यासाठीच तर आहे हा आजचा व्हिडिओ. जर आपल्याला चेक करायचा असेल हा सिलेक्ट केलेला सेल टेक्स्ट आहे की नॉन टेक्स्ट आहे, तर ISTEXT हा फॉर्म्युला वापरा. हा फॉर्म्युला सिलेक्ट सेलमध्ये टेक्स्ट असेल तर ट्रू लिहिल व टेक्स्ट नसेल किंवा इतर व्हॅल्यू असेल तर फॉल्स लिहिल. याच्या उलट ISNONTEXT हा फॉर्म्युला आहे. जर सेलमध्ये टेक्स्ट असेल तर फॉल्स दाखवतो आणि सेलमध्ये टेक्स्ट नसेल किंवा इतर व्हॅल्यू असेल तर ट्रू दाखवेल. इथे मी आपल्याला सांगू इच्छितो की या दोन्ही फॉर्म्युलाचा उपयोग, हा फॉर्म्युला इतर एखाद्या फॉर्म्युला बरोबर किंवा फंक्शन बरोबर वापरला जातो ना, तेव्हा केला जातो. नमस्कार, चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ISTEXT व ISNONTEXT फॉर्म्युलाचा उपयोग डाटा व्हॅलिडेशनच्या बरोबर करून दाखविलेला आहे. आता आपण इथे एक टेबल ओपन करूया. इथे पहा, ह्या टेबलमध्ये हेडिंग काय काय आहेत, व्हॅल्यू आहेत आणि इथे दोन्ही प्रकारचे फॉर्म्युले आपण वापरून पाहणार आहोत, ISTEXT, ISNONTEXT. इथे काय ह्या पहिल्या कॉलममध्ये काही ओळींमध्ये टेक्स्ट आहे, ब्लँक आहे आणि फिगर्स पण आहेत, व्हॅल्यू पण आहेत. तर पाहूया हा फॉर्म्युला कसा उपयोग करतो तो. इथे आपण क्लिक केलं, B2 मध्ये क्लिक केलं आणि आता आपण ISTEXT हा फॉर्म्युला इथे लिहिणार आहोत. इक्वल टू ISTEXT हे आलं, टॅबनी पुढे गेलो आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कुठली व्हॅल्यू तपासायची आहे, तर आपल्याला ही व्हॅल्यू तपासायची आहे, म्हणून याच्यावर क्लिक केलं आणि एंटर केलं. आता इथे उत्तर ट्रू दाखवलेलं आहे. ह्या सेलमध्ये YES S असं लिहिलेले आहे आणि हे टेक्स्ट आहे म्हणून ट्रू दाखवलेलं आहे. आपण हाच फॉर्म्युला पुढे ड्रॅग करू, म्हणजेच कॉपी करू. पुढच्या सेलमध्ये काय काय दाखवलं जाते ते पाहूया. मधुरा हे नाव आहे, हे पण टेक्स्ट आहे. पर्सेंटेज ए आणि मल्टिप्लिकेशन साईन हे ट्रू दाखवलं. आपल्याला सांगू इच्छितो की इथे ए हे टेक्स्ट आहे आणि ही जी साईन्स आहेत याला पण टेक्स्ट समजतो हा फॉर्म्युला आणि म्हणून ट्रू दाखवले. इथे पहा, हा सेल ब्लँक आहे म्हणून याला फॉल्स दाखवले. इथे प्लस साईन आहे, साईन पण तो टेक्स्ट म्हणून दाखवतो म्हणून ट्रू दाखवले. इथे पहा, इथे एक संख्या दाखवलेली आहे आणि ही संख्या असल्यामुळे त्यांनी फॉल्स दाखवले. इथे मात्र मिक्स आहे, एक एरर आहे. इथं साईन पण आहे, टेक्स्ट पण आहे आणि फिगर पण आहे. पण जर हे ट्रू असतं तर कदाचित इथे टेक्स्ट असतं किंवा ट्रू असतं तर कदाचित येथे फिगर असती, तर त्याप्रमाणे इथे दाखवलं असतं. पण ह्या सगळ्या जे इथं आलेलं आहे त्याला हा फॉर्म्युला टेक्स्ट समजतो आणि म्हणून इथे ट्रू दाखवलेला आहे. पुढे जाऊया. आता is non text असं पाहूया आपण. Is equal to is non, पुढे गेलो, पुन्हा हा सेल सिलेक्ट केला आणि एंटर केलं. पहा आता is non text हे टेक्स्ट आहे, टेक्स्ट नाही का? Is non text हे टेक्स्ट नाही का? तर हे टेक्स्ट असल्यामुळे इथे फॉल्स दाखवलं. हाच फॉर्म्युला पुढे ड्रॅग करूया आपण. हे पहा, जिथे जिथे इकडे ट्रू होतं तिथे फॉल्स दाखवले त्यांनी. म्हणजे इथे ट्रू होतं ते त्याचं कारण हे सगळे टेक्स्ट आहे आणि हा फॉर्म्युला म्हणतोय जे टेक्स्ट नाही आहे ते बरोबर. तर हे पहा, इथे पहा, इथे फॉल्स दाखवलं, इथे ट्रू दाखवले. टेक्स्ट नाही आहे म्हणून ट्रू दाखवलं, हे फॉल्स दाखवलं. आता ही जी फिगर आहे त्या फिगरला मात्र त्यांनी ट्रू दाखवलं कारण ते टेक्स्ट नाही आहे. आणि इथे पण त्यांनी फॉल्स दाखवलं कारण इथे याला टेक्स्ट समजले म्हणून ट्रू आले, इथे फॉल्स आलं. म्हणजेच is non text हा इज टेक्स्टच्या विपरीत परिणाम दाखवतो. तर ॲक्च्युली हे दोन्ही फॉर्म्युले आपण पाहून झालेले आहेत, परंतु अजून आपल्याला त्याचा उपयोग ज्याच्याबरोबर करायचा आहे ते पाहिजे. आता वरील रिझल्ट पाहिल्यानंतर हे दोन्ही फॉर्म्युलाचा डाटा व्हॅलिडेशनमध्ये कसा वापर होतो ते पाहू आपण. समजा एखाद्या कंपनीच्या कर्मचाऱ्याला एका प्रॉडक्टसाठी सर्वे फॉर्म बनवायला सांगितलं आहे आणि त्याला सूचना दिल्यात की नाव असलेल्या सेलमध्ये फक्त टेक्स्ट असेल तर बरोबर समजावे, जर नंबर किंवा ब्लँक असेल तर इनव्हॅलिड टेक्स्ट असा मेसेज यावा. दुसरी सूचना पहा, ॲड्रेसवाल्या सेलमध्ये टेक्स्ट व नंबर दोन्ही असू शकते, परंतु तो ब्लँक नसला पाहिजे किंवा फक्त नंबर नसला पाहिजे. फोनवाले सेलमध्ये फक्त नंबर असला पाहिजे, परंतु सेल ब्लँक नकोय किंवा त्यामध्ये टेक्स्ट पण नकोय. ईमेल ID व कॉमेंट्स या दोन्ही सेलमध्ये टेक्स्ट व नंबर दोन्ही असू शकेल, पण ब्लँक नको व फक्त नंबर नको. चला पाहूया हा फॉर्म कसा बनवला जातो. आता हे फॉर्ममध्ये जे आहे कॉलम, चला पाहूया हा फॉर्म कसा बनवला जातो. ज्याला हा फॉर्म बनवायला दिला होता त्याला एक्सेलबद्दल माहिती होती, परंतु एवढ्या अटी पूर्ण कशा करायच्या म्हणून त्याने सर्च करायला सुरुवात केली आणि त्याला या सर्व अटी पूर्ण होतील असे ऑप्शन सापडले. त्यासाठी डाटा मेनूमध्ये गेला. डाटा मेनूमध्ये जाऊन व्हॅलिडेशनचा उपयोग केला. इथं व्हॅलिडेशन हे ऑप्शन दिसते, ह्या ऑप्शनवर क्लिक करा. डाटा व्हॅलिडेशनवर क्लिक केलं, एक डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. या ओपन झालेल्या डायलॉग बॉक्समध्ये सेटिंगमध्ये व्हॅलिडेशन क्रायटेरियाच्या खाली अलाव असं दिसते आणि इथे आपल्याला ड्रॉपडाऊन बॉक्स दिसते, त्याच्यावर क्लिक. याच्यावर क्लिक केल्यानंतर कस्टम हे ऑप्शन निवडलं आणि इथे हे झाल्यानंतर पहिलं काम असं केलं की इथे इग्नोर ब्लँक याच्यावर टिक दिसते, ही टिक काढून टाकली. त्याचं कारण काय तुम्हाला कळलेच असेल, कारण नेमवाला सेल ब्लँक राहायला नकोय. जर तो सिलेक्ट राहिला तर ब्लँक पण ॲक्सेप्ट होईल. पहा आता हे जर सिलेक्ट राहिलं तर सेल ब्लँक राहिला तरीही तो ॲक्सेप्ट होईल. पुढे फॉर्म्युला असं जिथे दिसते तिथे कर्सर आणला आणि इथे फॉर्म्युला टाईप केला, is equal to ISTEXT. हे केल्यानंतर आपल्याला हा सेल सिलेक्ट करायचा आहे आणि ब्रॅकेट बंद करायचं, ओके करायचं. Equal to ISTEXT bracket open, हा सेल सिलेक्ट केला, ब्रॅकेट क्लोज आणि ओके. हे झालं. आता इनपुट मेसेजवर जाऊ. इथे आल्यानंतर टायटलमध्ये enter name here, enter name here हे टाईप केलं. नंतर इनपुट मेसेजमध्ये एंटर व्हॅलिड नेम असं टाईप केलं. नंतर एरर अलर्टला गेलो आपण. इथे स्टाईलमध्ये ड्रॉपडाऊन बॉक्स आहे, त्याच्यावर क्लिक करून पहा. आता हा स्टॉप आहे इथे, तर स्टॉपसाठी हे साईन दाखवलेले. वॉर्निंग घेतलं तर वॉर्निंगसाठी असं साईन दाखवलेले. इन्फॉर्मेशन घेतले तर इन्फॉर्मेशनसाठी हे साईन दाखवलेले. यापैकी आपल्याला एक निवडता येईल. आता आपण जे पाहतोय त्याच्यासाठी आपण स्टॉप हे वापरूया. आता एररसाठी इथे टायटल लिहायचं आहे, इनव्हॅलिड नेम, इनव्हॅलिड नेम. नंतर इथे error message, enter correct name असा मेसेज लिहिला आणि ओके केलं. पहा आता हा सेल जो सिलेक्ट आहे तिथं enter name here, enter valid name here असा हा बॉक्स दिसायला लागला. आता पुढे जाऊया ॲड्रेससाठी. ॲड्रेससाठी पुन्हा आपण डाटा व्हॅलिडेशनला क्लिक केलं, त्याच्यानंतर सेटिंगमध्ये गेलो, अलावमध्ये ड्रॉपडाऊनवर क्लिक केलं, कस्टमला गेलो आणि कस्टमला गेल्यानंतर आपण इथे फॉर्म्युला लिहिणार. हा इग्नोर ब्लँक हा बॉक्स डिसिलेक्ट केला आणि इथे फॉर्म्युला लिहिला, is equal to is text, bracket open आणि आपल्याला हा सेल सिलेक्ट करायचा आहे, ब्रॅकेट क्लोज. त्याच्यानंतर इनपुट मेसेज, टायटलमध्ये enter valid address, enter valid address. Input message, please enter valid address, enter valid address. नंतर एरर अलर्टला जाऊ. इथे आपण आता स्टॉपच राहू देऊ. टायटलमध्ये आता invalid address or blank cell, blank cell. Error message, please enter valid address and this cell cannot be blank, असा मेसेज लिहिला आणि ओके केलं. आता फोन नंबरवर आलो आपण. परत आपण डाटा व्हॅलिडेशनला गेलो, डाटा व्हॅलिडेशन, परत सेटिंगमध्ये इथे कस्टममध्ये गेलो आणि इग्नोर ब्लँक अनटिक केलं. फॉर्म्युला इथे आपल्याला ISNONTEXT हा फॉर्म्युला लिहायचा आहे आपल्याला. आणि आता ह्या फोन नंबरवर ह्या बॉक्सवर क्लिक केलं जिथे आपल्याला फोन नंबर लिहायचा आहे आणि ब्रॅकेट क्लोज केलं. परत इनपुट मेसेजमध्ये इथे टायटलमध्ये invalid entry, invalid entry, ENTE enter a correct phone number. नंतर एरर आले, स्टॉप असंच राहू देऊया. Invalid number, invalid number, this is not valid number आणि ओके केलं. इथे आलं. आता ह्या पुढच्या दोन्ही कॉलममध्ये, दोन्ही सेलमध्ये नंबर आणि टेक्स्ट मिक्स असू शकतं, पण इथे नंबर नकोय आणि ब्लँक नकोय, तर इथे आपण फॉर्म्युला लिहूया. वेळ वाचवण्यासाठी पुढच्या दोन्ही सेलमध्ये फॉर्म्युला लिहिला आहे. इथे पहा, मेसेज येते invalid value, this cell should not be blank or only number. इथे पण तसाच मेसेज आलेला आहे, कारण दोन्ही सेलमध्ये सारखंच आहे कंडिशन. तर अशा प्रकारे हा फॉर्म डिझाईन झाला आणि त्यात ज्या कंडिशन घातल्या होत्या त्या पूर्ण फुलफिल होतात की नाही, ज्या कंडिशन घातल्या होत्या त्या पूर्ण फुलफिल होतात की नाही ते आता आपण पाहू. इथे नेम लिहिलं, मधुरा, मधुरा लिहिलं, हे ॲक्सेप्ट झालं. नंतर इथे समजा आपण फिगर टाकली, एंटर केलं, एंटर केले, फॉर्म्युला लिहून झालेला आहे आपला. आणि आता आपण चेक करूया. इथे नाव लिहू मधुरा, एंटर केलं, एरर नाही आली. इथे आकडे टाकले, एंटर केलं, एरर आली. रिट्रॅक्ट क्लिक केलं आणि इथे बॅक गेलो आणि परत आता ब्लँक दिसतोय म्हणून एंटर केलं, परत एरर आली. अशा प्रकारे आपण हे सगळे समजा इथे नाईसमध्ये नाईस लिहिले, एंटर केलं, एरर नाही आली. पण इथे फिगर लिहिली तर एरर येईल. रिट्रे केलं आणि बॅकने मागे गेलो. आता ब्लँक दिसतोय सेल, परत क्लिक केलं, एरर आली. तर अशा प्रकारे आपला हा फॉर्म पूर्ण झाला आहे. आता हा फॉर्म पूर्ण पूर्ण भरून काढूया. मधुरा हे लिहिलेलंच आहे आपण. इथं ॲड्रेस लिहू, 23 निर्मला अपार्टमेंट. हे झालं 23 निर्मला अपार्टमेंट. फोन नंबर आला, एंटर केलं, एंटर झालं. इथे आपण ईमेल ID लिहूनच ठेवला, फॉर्म पण लिहिला. अशा प्रकारे हा सर्वे फॉर्म पूर्ण केला आणि सर्व अटींचं इथे पालन केलं. तर अशा प्रकारे आपण ISTEXT ISNONTEXT या फॉर्म्युलाचा उपयोग आपण करू शकतो. हा व्हिडिओ इथेच संपला. धन्यवाद.